तोंडाला मास्क लावून आणि हत्यारं घेऊन आलेल्या चोरट्यांनी इचलकरंजीजवळ तारदाळ इथं मगदूम मळ्यातील २ घरात डल्ला मारला. चोरट्यांनी सोन्याचे 10.5 तोळ्याचे दागिने, 62 हजारांची रोकड आणि मोबाईल असा सुमारे 6 लाखांचा ऐवज लंपास केलाय. या प्रकरणी शीतल मगदूम यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.
इचलकरंजीजवळ तारदाळ इथं मगदूम मळ्यात काही घरं आहेत. शीतल मगदूम आणि त्यांचा पुतण्या प्रवीण मगदूम यांचे कुटुंबीयही या मळ्यातच स्वतंत्र घरात वास्तव्याला आहेत. शनिवारी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास प्रवीण मगदूम यांनी आपल्या घरात चोरी झाल्याचं शीतल मगदूम यांना फोन करून सांगितलं. तोंडाला मास्क लावलेले आणि हातात हत्यारा घेऊन चोरटे आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे शीतल मगदूम यांनी उठून पाहिलं असता त्यांच्याही घराचा दरवाजा उघडा असल्याचं आढळलं. त्यांनी पाहणी केली असता त्यांच्या तिजोरीतील सोन्याच्या 3 तोळ्याच्या पाटल्या, 1.5 तोळ्याच्या 3 अंगठ्या, 1 तोळ्याची चेन, अर्ध्या तोळ्याचे कानातील झुबे आणि 50,000ची रोकड लंपास झाल्याचं स्पष्ट झालं. तर प्रवीण मगदूम यांच्या घरातून सोन्याचं 3 तोळ्याचं गंठण, 1 तोळ्याचं मंगळसूत्र, अर्धा तोळ्याचे कानातील झुबे, 12,000ची रोकड आणि मोबाईल लंपास झाल्याचं निदर्शनास आलं. मगदूम कुटुंबियांनी घराजवळ पाहणी केली असता घरातील कपडे आणि दागिने ठेवलेले पाऊच परिसरात पडल्याचं निदर्शनास आलं. याबाबत माहिती मिळताच शहापूरचे पोलीस दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केलाय.